मी 30 गुंठ्यावर ऊसाची शेती निडवं टाकले, निडवं. त्याच्यावर मी हा केंगनचं पाणी वापरलं. जानेवारी महिन्यात ऊस तुटला. जानेवारी महिन्यात ऊस तुटल्यानंतर छोटा होता, मग त्यावेळी 7 pH आणि 6 pH असं आळवणी केली.
स्वप्नील मागे.
परत 15 दिवसांना आळवणी करत होतो. मग ते आले भरणीला 1.5-2 महिने म्हणजे भरणीला आलं. आत्ता मात्र 9, 9.5 pH आम्ही सातत्यानं, म्हणजे पाणी असेल तेव्हा 8 दिवसात असू दे नाहीतर 15 दिवसात असू दे, ते आम्ही सोडतोय एक कॅन, 20 लिटरचं कॅन सोडतोय त्यात. आता ऊस बघायला गेलं तर ते हे सर रावते सर आलते, कराडचे माणसे घेऊन आलते त्यांनी बघायला, रवले सर. तर ते तिने बघितले सगळं त्या दिवशी. पूर्णपणे 22 ते 24 कांडे ऊस तयार आहे. लावणीसारखं दिसते, लावणीसारखं. निडवं आहे तर लावणीसारखं दिसते. पूर्णपणे त्यांनी माहिती घेतली, सगळे झालं. परत मी आता आंब्याच्या शेतीला वापरलो. आंब्याच्या शेतीला 450 झाडं आंबं लावलो आम्ही एकरी. 5 बाय 13 फुटावर एक झाड लावलोय केसर म्हणून. तर 11, 11.5 pH मी फवारणी केलोय आणि 9.5 pH हे आळवणी केलोय. 2 महिन्यात आता 3 फूट उंचीनं आता रोपं ती तयार झाल्यात, म्हणजे झाडं. एवढं मस्त फुटवा फुटला आहे, बघायचं कामच नाही. दुसरं एक आरोग्यावरचं सांगतो. 1.5 महिन्यापूर्वी इथं आतिग्र्याला पाटील नावाची एक व्यक्ती आहे, त्यावेळी त्यांच्यात 14 वर्षाचा पोरगा आहे, त्याला ब्लड कॅन्सर झालं होतं, ब्लड कॅन्सर. मग ते 87% ब्लड कॅन्सर झालं. त्या 4 रिपोर्ट काढल्या, सगळं पॉझिटिव्ह झालं. परत त्यांना माहिती मिळाली की हुपरीला असं असं आहे आणि असं असं पाणी मिळते. ते हुपरीला आले. मग तिने त्यांना डेमो दिला. डेमो दिल्यानंतर परत त्यांनी काय म्हणले, मला आता 10 लिटर 9.5 pHचं पाणी द्या आणि 1 लिटर 11.5 pHचं पाणी द्या. तेव्हा पोरग्याला ते बसायला म्हणजे असं जमत नव्हतं. तर मग त्यांनी रोज रोज न चुकता, म्हणजे रस्ता बंद असताना सुद्धा कोल्हापूर मार्गे येऊन हुपरीला पाणी नेत होतं. 1.5 महिन्यात त्यांना रिझल्ट आता आला आहे. गणपुले डॉक्टर नाहीत, त्यांनी रिझल्ट घेतला नाही. त्यांनी पूर्णपणे नील झालं, नील. 87.5% ब्लड कॅन्सर नील झाले. त्याला फुल देऊन त्याचा सत्कार केला त्यांनी. आता ते दुसऱ्या दिवशी लगेच मशीन बुक केलं, मशीन बसवलं घरी.
परवाच म्हणजे एक 8-10 दिवस झाले मशीन बसून. बाकी माझं सेंटर आहे सोडा उपीत, त्या सेंटरवर हजारो लोकांचं रिझल्ट माझ्यात आहे. शुगरचा आहे, बीपीचा आहे, लकव्यावरचा आहे, कॅन्सरवरचा आहे, किडनीवरचा आहे, सगळ्यांच्यावर येईल त्याला आम्ही मोफत पाणी देतोय. परंतु घेऊन जाणाऱ्यासनी 10 रुपये लिटर आणि 100 रुपये लिटरनं पाणी 100% आम्ही देतोय. रोज 200 ते 300 लिटर पाणी माझं जातंय. मी नसलं तरी घरातली देतात, एकदम ट्रेन झाल्या सगळी घरातली. आणि 100% पाणी एवढं रिझल्ट आहे याला. आमच्या घरातल्या सगळ्यांचं 9 महिने झाले दवाखान्यालाच गेले नाहीत आमची चारही घर, भाऊ भाऊ चौघजण आम्ही 9 महिने झाले दवाखान्यालाच नाही, सगळ्या गोळ्या बंद झाल्या त्यांच्या सगळ्यांच्याच. एवढं बोलून माझं भाषण संपलं.